Chandur railway police स्टेशनच्या हद्दीत टाऊनमध्ये बावन्न ताश पत्त्यावर पैशांचा हार जिताचा जुगार खेळणाऱ्या इसमाविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेच्या अमरावती ग्रामीण पोलीस विभागाने धडक कारवाई करून दिनांक तेरा सप्टेंबर रोजी मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशन परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहितीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार कावलीमध्ये ताश पत्ते खेळणाऱ्या विरुद्ध धडक कारवाई केली असता आरोपीच्या ताब्यातून ताश पत्ते नगदी एक लाख पन्नास हजार सहाशे नव्वद रुपये, पाच मोबाईल, पन्नास हजार रुपये, बुलेट मोटरसायकल किंमत अंदाजे दीड लाख रुपये, इतर पाचशे रुपये असा एकूण तीन लाख सोळा हजार एकशे नव्वद रुपयाचा जुगार जप्त करून पोलीस विरुद्ध कलम बारा जुगार कायदा नुसार नोंद करण्यात आला. पुढील कारवाईकरिता आरोपी पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे यांच्या ताब्यात आरोपींना देण्यात आले असून आरोपींचे नावे पवन सिंग ठाकूर वयवर्ष पस्तीस, अमोल झवर वयवर्ष चाळीस, राहुल तांडेकर वयवर्ष एकतीस, प्रमोद सोनवणे वयवर्ष अठ्ठावीस, सर्व राहणार चांदूर रेल्वे असे नावे आहेत. सदरची कार्यवाही पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Sagar Hatwar, G P S I Mulchand Bhamburkar, Mangesh Lakde, head constable Sachin Masange, D P C Amol Tayde यांनी केली आहे. Bureau report, the sting operation news, Chandur railway.